ऐ वतन, ऐ वतन, हमको तेरी कसम, तेरी राहों में जां तक लुटा जाएंगे, फूल क्या।
15 ऑगस्ट भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त Winners Skating Foundation skating club Solapur यांच्या वतीने दयानंद महाविद्यालयाच्या प्रांगणात सोलापुरातील खेळाडूंकरिता 79 minute nonstop skating marathon world रेकॉर्डचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी रेकॉर्डमध्ये वय वर्ष 4 ते 18 या वयोगटातील 52 खेळाडूंनी उत्साहाने भाग घेऊन देशाचा स्वातंत्र्य उत्सव अनोख्या पद्धतीने साजरा केला. यावेळी रेकॉर्डचे उद्घाटक दीपक भैया घंटे व सम्यक मोहोळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दयानंद महाविद्यालयाचे प्रशासक श्री उबाळे सर यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. सहभागी खेळाडूंची नावे United State of America Book of World Records, Guinness Indian Book of World Records, UN Book of World रेकॉर्ड्समध्ये नोंदवण्यात आली आहे. या सर्व खेळाडूंना स्वतःच्याच पालकांच्या हस्ते यशस्वीरित्या रेकॉर्ड पूर्ण केल्याबद्दल पदक देऊन गौरविण्यात आले. सदरील रेकॉर्ड यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी क्लबचे प्रशिक्षक श्री सागर राठोड, सिद्धू सुतार व सर्व पालकांनी परिश्रम घेतले. सदरील रेकॉर्डमध्ये संयुक्ता पोद्दार, वेदांत कोठारी, देवांश सरवदे, उत्तरा पोद्दार, विनायक हुच्चे, लास्या शेरला, वसुधा सब्बन, विराज अरकाल, तन्मय तगडेकर, सृशांक कटारे, विश्वा बिटला, प्रणव पलनाटी, सोहम टंगा, सोहम गाडे, आरोही गाडे, आदित्य तेल्लूर, हर्षा सब्बन, असद शेख, सिद्धांत फुलारी, वेदांत फुलारी, वेदांत गुंटूक, असित कांबळे, स्वयं सोमशेट्टी, भ्रमरा गालपल्ली, निर्भय कोरे, ओवी सिद्धे, प्रद्युम्न बिराजदार, सायुज्य क्षीरसागर, गंगा नादरगी, सूरज कुडक्याल, रवी शेरसिंह, चैतन्य तेजस बल्ला, ध्रुव साळुंके, शौर्य शिलवंत, आर्य शिलवंत, सर्वेश जिगणे, शौर्य कदम, प्रथमेश चौगुले, अथर्व कन्ना, स्नेहा बोकडे, स्वराली काळे, स्वानंदी काळे, याह्या शेख, निशा सरवदे, मुग्धा सावंत, वर्षा मुलगे, उत्कर्षा साका, धैर्यशील साका, सारंग मठपती, जतीन दुडम, मोहम्मद साद शेख, आर्यही क्षीरसागर यांनी सहभाग नोंदवला.